राजकारणात सदच आम्ही आमचे कार्य आमचे चालू दोघतात मतदारसंघांनी डेव्हलपमेंट जावं किंवा आणि इतर गोष्टी जावं महिला दिन जाऊन ज्येष्ठ नागरी पण भरग्यांसाठी केना कोण काय करिना तो तीन वर्षा पहिली हा चितले की चिल्ड्रन्स डे म्हणजे बाल दिन साजरो करतो आणि चौदा नोव्हेंबर चिल्ड्रन्स डे आणि त्या दिसा त्या दिसाचे दोन दीस वयर सगळा असे पोवून आम्ही शुक्रवार नाले शनिवार असं पोवून चिल्ड्रन्स डे दोघतालो हे इतलेच इंडक्शन असले पहिली आम्ही किती करता, आ, करता ते गोवमेंट प्रायमरी स्कूल फर्स्ट टू फोर्थ ह्यांना करताले आणि ततूनच हजार कर भगी जाताली आणि दोन वर्सां ते करता असताना मागीर एडेड स्कुलाचे काही टिचर्स म्हणू लागले तुम्ही गव्हर्मेंट प्रायमरी स्कुलाकूच करता ना किया त्यांना एशुअर केलं की ह्या वर्षा तुमच्या खातिरू करता म्हणून आणि अडीच हजाराच्या वयर भुरगीं गॅदर जाता आय आणि लहानशा हॉलात जाऊ शकना म्हणून आम्ही हो आर्टिफिशियल हॉल तयार केला आणि त्यांना खेळपासून गेम्स अशी भरगी सेलिब्रेट एन्जॉय करतात सेलिब्रेट करतात आणि एक प्रेम त्यांचं म्हणजे सगळे सदात भगतात लहान भुरग्यांक देवा देव असतात म्हणून तर ती एक आशीर्वाद मिळते म्हणजे त्यांच्यामुळे पॉझिटिव्ह फील येते एक एनर्जी येतात म्हणजे ते लहान भरग्याच्या तोंडात स्माईल येऊन म्हाका काम करपाची उर्जा आणि येतात त्याका लागून आम्ही बालदिन साजरा करतात बरे बरे दिसतं प्रत्येक स्कूल हा पार्टिसिपेट झाला फर्स्ट टू फोर्थ त्यां वेगळे वेगळे कार्यक्रम देत मॅजीक शो दवरला बबल शो दवरला बलून्स करून देतॉल्स आम्ही कितपेशे फ्रोट्स बी स्टॉल्स घातल्यात म्हणजे त्यांना कॉल कॅंडी आयस्क्रीम सगळे वेगवेगळे पद्धतीचे खाण दाखव एकूण सो हे एक एक दीस त्यांचा त्यांचे पॉट बॉल एन्जॉय खावपाक भूग्यां खावपास दोन्ही साईडीनं पॉपकॉर्ना हा कँडीज हा आयस्क्रीम हा वेगवेगळे फ्रेंच फ्राय हा वेगवेगळे हे आहात खाऊन मगाय नावा इथले स्टॉल थेट म्हणजे आहात म्हणजे खेळपून खातीर दाखल गेम करून दवरतात भरग्यांपोर्टेशन दवरल्यात सो प्रत्येक स्कुलात बस दोडल्या प्रायमरीच्या पोतात ते बिंगोरच्या पोतात बसीस दुग्यांना घेऊन येतात किती स्कुला इनवॉल्ड असतात किती स्कुला इनवॉल्ड असरा स्कुलां आनी एकवीस गोवर्मेंट प्रायमरी

他给了。

भगी जातल्या बरे शिकतल्यात आणि आपल्या पेरंट्स पप्पा मम्मीचे नाव वैर काढतल्या ओके